नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
पालघर जिल्ह्यात पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीने खळबळ उडाली आहे. जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वारंवार घडत असताना तलासरी तालुक्यातील करजगाव गावात रात्री बिबट्याने एका शेतकऱ्याच्या ससेपालन युनिटमध्ये घुसून सुमारे पन्नास ते साठ ससे ठार केले. गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्याची दहशत असून याआधी एक महिला, पुरुष तसेच वन विभागाचे कर्मचारी यांच्यावर देखील बिबट्याने हल्ला केला होता व या घटनेत हे लोक जखमी झाले होते. वन विभाग अद्याप या बिबट्याला पकडू शकलेला नाही. तर गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून तात्काळ बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी नागरिकांकडून पुढे होत आहे.
या ठिकाणी ससा पालनाचं एक छोटंसं युनिट आहे आणि याच्यामध्ये साठ ते सत्तर ससे अ, दरवर्षीप्रमाणे माझ्याकडे असतात आणि खूप लांब लांबून लोक त्याच्या उत्पादा उत्पादनासाठी घेऊन जात असतात. आणि रात्रीच्या सुमारास अ, या ठिकाणी माझ्या या युनिटवर बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व ससे स- त्याने मारून टाकलेले आहेत. प्लस त्याच्यातील जवळजवळ दहा ते बारा ससे त्याने खाऊनसुद्धा टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये जाळीच्या वरच्या बाजूला त्याने वरच्या बाजून उडी मारून तो युनिटमध्ये शिरला आणि त्यांनी सर्व सस्यांचे ससे मारून टाकले, पाहिजे तेवढे त्यांनी खाल्ले आणि त्याच्यानंतर तो पुन्हा दरवाजाचे ग्रिल्स तोडून बिबट्या बाहेर पळून गेले.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.